सभासदांच्या विश्वासाच्या बळावर संस्था प्रगतीच्या वाटचालीकडे. चेअरमन बबनराव चौगुले. श्री लक्ष्मी पतसंस्थेची वार्षिक सभा उत्साहात. संस्थेस आर्थिक वर्षात 6,34,507 रुपयांचा निव्वळ नफा झाला असून संस्थेच्या आर्थिक उन्नतीतून सभासदांच्या विश्वासाच्या बळावर ही संस्था प्रगतीच्या वाटचालीकडे झेप घेत असल्याचे प्रतिपादन संस्थेचे चेअरमन बबनराव चौगुले यांनी केलं. दत्तवाड येथील श्री लक्ष्मी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या 19व्या वार्षिक सर्वसाधारण सभेवेळी ते बोलत होते.
सभेच्या अध्यक्षस्थानी परमपूज्य श्री ऋषिकेशानंदजी महाराज हे होते. या प्रसंगी chairman Baban Chougule, vice chairman Chandrashekhar Mohite, सल्लागार अण्णासो पाटील, संचालक सक्काण्णा सिदनाळे आणि प्रकाश पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. पतसंस्थेच्या आर्थिक वर्षात 7,01,17,000 रुपयांच्या ठेवी असून 4,23,27,000 रुपये कर्ज वितरण करण्यात आलं, तर 9,52,80,000चं खेळतं भांडवल असून ऑडिट वर्ग अ असल्याची माहिती मॅनेजर मल्लीनाथ कल्लाण्णावर यांनी अहवाल वाचताना सांगून सभासदांना 10% लाभांश देणार असल्याचं यावेळी जाहीर केलं. यावेळी सल्लागार अशोक पाटील शिरदवाडे, दादासो दुबदाळे, प्रकाश पाटील, कुमार कुंभार, शशिकांत सूर्यवंशी, महादेव पोवार, देवेंद्र चौगुले, सूर्यकांत चौगुले, रामचंद्र बिरणगे, श्रीमती गंगाताई पाटील, साधना हेमगिरे आदी मान्यवरांसह संस्थेचे सेवक वर्ग व सभासद बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.